नमस्कार, kutuhalachejag या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी समता आपल्या सर्वांचं खूप स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीवर दिवस-रात्र चक्र का घडतं याची माहिती बघणार आहोत. आपण जर एक भोवरा घेतला आणि तो फिरवून पाहिला तर आपण निरीक्षण करू शकतो की भोवरा स्वतःभोवती फिरतो. स्वतःभोवती फिरणारी कोणतीही वस्तू प्रत्यक्षात एका अदृश्य रेषेभोवती फिरत असते. वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असं म्हणतात. तर ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरत असते तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा अक्ष किंवा आस असं म्हणतात.
हा इथे मी एक पृथ्वीगोल घेतला आहे. आपल्याला माहीतच आहे की आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. हा पृथ्वीगोल आपण फिरवून पाहिला तर आपण पाहू शकतो की तो या तिरक्या अदृश्य रेषेभोवती फिरतो. आता जर आपण एका दोरीला खोडरबर लावला व अशा प्रकारे धरला तर आपण बघू शकतो की हा ओळंबा आणि पृथ्वीचा तिरका अक्ष एकमेकांशी कोन करतात. हा कोन साधारण तेवीस डिग्रीचा असतो, म्हणजेच पृथ्वीचा अक्ष तेवीस डिग्रींनी कललेला आहे.
अशा अक्ष कललेल्या स्थितीमध्येच पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते किंवा परिवलन करत असते. या चित्रात पृथ्वीचा अक्ष एन एस या रेषेने दाखवला आहे व एन आणि एस या बिंदूंना पृथ्वीचे ध्रुव म्हणतात. एन हा पृथ्वीचा उत्तर ध्रुव तर एस हा पृथ्वीचा दक्षिण ध्रुव आहे. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढलं तर पृथ्वीचे दोन समान भाग होतात. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असं म्हणतात. विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या या दोन समान भागांना उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवर किंवा आपल्या भागात जो प्रकाश पडतो तो सूर्यापासून येतो. पण जर दिवसाचे चोवीसही तास प्रकाश न पडता दिवस रात्र असं चक्र कशामुळे तयार झालंय, किंवा जर रात्रच झाली नाही तर, सूर्य उगवलाच नाही तर असे मराठीत निबंध लिहायला यायचे. दिवस रात्रीच्या या चक्रामागील शास्त्रीय कारण आता आपण बघूया. आपला असा गैरसमज असतो की सूर्य उगवला की दिवस सुरू होतो आणि सूर्य मावळला की रात्र सुरू होते. पण प्रत्यक्षात सूर्यमालेच्या मध्यभागी सूर्य स्थिर असून पृथ्वी आणि इतर ग्रह सूर्याभोवती फिरत असतात. सूर्यमालेवर मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पाहिला नसेल तर त्याची लिंक I button किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तर पृथ्वीवर दिवस रात्र ह्याचं चक्र कशामुळे तयार झालंय, भारतात दिवस असताना अमेरिकेत रात्र का सुरू असते, याचं कारण आपण या प्रयोगाद्वारे पाहूया.
एका टेबलवर सूर्य म्हणून आपण एक मेणबत्ती घेऊया. त्याभोवती एक मोठं वर्तुळ काढूया, कारण सूर्यमालेत पृथ्वी सूर्याभोवती वर्तुळाकार कक्षेत फिरत असते. यालाच पृथ्वीचं परिभ्रमण असं म्हणतात. या वर्तुळावर एका ठिकाणी आपण हा पृथ्वीगोल ठेवूया. मेणबत्ती म्हणजे सूर्य आहे. आता आपण पृथ्वीगोलावर भारत ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण सूर्याकडे ठेवूया. आपण पाहू शकतो की पृथ्वीचा सूर्याकडील अर्धा भाग प्रकाशित आहे तर पाठचा भाग अंधारात आहे. म्हणजेच पृथ्वीच्या या भागात दिवस सुरू असून मागच्या भागात रात्र सुरू आहे. आत्ताच्या पृथ्वीच्या या परिस्थितीत भारतात दिवस असून अमेरिकेत रात्र सुरू आहे, कारण अमेरिकेचं स्थान इथे आहे जो भाग आत्ता अंधारात आहे. आता पृथ्वीगोलाकडे उत्तर ध्रुवाकडून पाहून पृथ्वीला घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने फिरवू. आपली पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करताना स्वतःभोवती सुद्धा याच दिशेत म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. यामुळे पृथ्वीगोलाचे विविध भाग क्रमाक्रमाने उजेडात येतात आणि त्याच क्रमाने उजेडापासून दूर जातात. आता एक टिकली घेऊया आणि ती भारताच्या ठिकाणी लावूया आणि पृथ्वीला घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरवूया. पृथ्वीच्या या स्थितीत भारतात सूर्योदय होईल, तर ह्या स्थितीत दुपार म्हणजे मध्यान्ह होईल. आणि पृथ्वी ह्या स्थितीत आली की भारतात सूर्यास्त होऊन मग रात्र सुरू होईल. टिकलीवर एकदा सूर्योदय झाल्यानंतर परत पुन्हा सूर्योदय होईल त्यावेळी पृथ्वीची स्वतःभोवतीची एक फेरी पूर्ण होते, म्हणजेच पृथ्वीचं एक परिवलन पूर्ण होतं. पृथ्वीच्या एका परिवलनाच्या या कालावधीला आपण एक दिवस म्हणतो. एका दिवसाचे एक दिन व एक रात्र असे भाग असतात. एका दिवसाच्या कालावधीला आपण चोवीस तास म्हणतो. मात्र एका दिवसाच्या या चोवीस तासांमध्ये दिन व रात्र यांचं प्रमाण समान म्हणजे बारा बारा तासांचं नसतं. याचं कारण आपण ऋतू कसे तयार होतात या एका वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा पृथ्वी गोल आपण वर्तुळावरून पुढे सरकवूया. असे सरकवत असताना पृथ्वीचा गोल सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडे सतत फिरता ठेवूया.
वर्तुळावरून पुढे सरकत जाऊन शेवटी पृथ्वीगोल सुरुवातीच्या जागी पोहोचेल. याला पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीला सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला वर्ष असं म्हणतात. एका वर्षात सुमारे तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास असतात.
परंतु ग्रेगरियन पद्धतीच्या दिनदर्शिकेत किंवा कॅलेंडरमध्ये एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस धरले जातात. याचा अर्थ प्रत्येक वर्षी सहा तास कमी धरले जातात. म्हणजेच चार वर्षात एकूण चोवीस तास किंवा एक पूर्ण दिवस कमी धरला जातो. ही तफावत भरून काढण्यासाठी ग्रेगरियन दिनदर्शिकेत दर चार वर्षांनी फेब्रुवारी महिन्यात एक दिवस अधिकचा जोडला जातो. त्या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात नेहमीप्रमाणे अठ्ठावीस दिवस नसून एकोणतीस दिवस असतात आणि ते वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे नसून तीनशे सहासष्ट दिवसांचे असते. या वर्षालाच लीप वर्ष असं म्हणतात. अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे किंवा पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस रात्र हे चक्र घडून येते. याचा सूर्य उगवणे किंवा मावळण्याशी काहीही संबंध नाही. धन्यवाद.